नमस्कार, मी गौरी देशमुख. ऐकूया काही ठळक घडामोडी. माथाडी कामगारांचा मोबदला बळकावणाऱ्यांवर सरकारने कारवाई केली असून यापुढेही अशी कारवाई करण्यात येईल. माथाडींसाठीचा कायदा आणखी मजबूत करण्यात येईल, असं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांची जयंती आणि गुणवंत कामगार पुरस्कार वितरण समारंभात नवी MUMBAI इथं ते बोलत होते. माथाडी कामगारांसाठीच्या महामंडळाचा नामविस्तार मराठा क्रांतीसूर्य अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असा करू, असं आश्वासन त्यांनी दिलं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालना जिल्ह्यातल्या आंतरवाली सराटी इथं मागच्या नऊ दिवसांपासून सुरू असलेलं बेमुदत उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा मनोज जरांगे यांनी आज केली. आता उपोषण करून नव्हे तर सत्तेत बसून आरक्षण मिळवू, असं जरांगे यांनी यावेळी सांगितलं. बदलापूर बाल अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदेनं पोलिसांकडचं शस्त्र हिसकावून गोळीबार केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यावर MUMBAI उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठानं ताशेरे ओढले आहेत. गोळीबाराच्या बाबतीत प्रशिक्षित असलेले पोलीस आरोपीला आवरू शकले नाहीत, यावर कसा विश्वास ठेवायचा, याला चकमक म्हणता येणार नाही, ही चकमक नाहीच, असं मत न्यायालयानं व्यक्त केलं. कसोटी क्रिकेट फलंदाजी मानांकनात भारताच्या यशस्वी जयस्वाल आणि ऋषभ पंत यांनी पहिल्या दहा खेळाडूंमध्ये स्थान मिळवलं आहे. जयस्वालनं पाचवं तर पंतनं सहावं स्थान पटकावलं आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर दोनशे छप्पन्न अंकांची वाढ झाली आणि तो प्रथमच पंच्याऐंशी हजार एकशे सत्तर अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी चौसष्ट अंकांची वाढ नोंदवत सव्वीस हजार चार अंकांच्या विक्रमी पातळीवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.